मित्र हो नमस्कार. पद्मश्री पुरस्कार मिळवलेला माणूस असं म्हटल्यावर आपल्याकडे एक वेगळी इमेज तयार होते. पण मित्र हो, <clears throat> काही वर्षांपूर्वी एका अशा माणसाला पद्मश्री पुरस्कार मिळाला की ज्या व्यक्तीकडे दिल्लीला जाण्यासाठी, तो पुरस्कार स्वीकारण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. मित्र, अशाच या अनोख्या व्यक्तीची आज आपण व्हिडिओतून ओळख करून घेणार आहोत. या व्हिडिओसाठीची स्क्रिप्ट जी आहे ती आहे धनंजय देशपांडे यांनी लिहिलेली. ती स्क्रिप्ट मला खूप आवडली म्हणून त्यांच्याच भाषेमध्ये, त्यांनी लिहिलेल्या भाषेमध्येच, त्यांनी लिहिलेल्या शब्दांमध्येच मी ते आपल्याला बोलणार आहे. मित्र, ज्याच्या ना ज्यांच्या नावापुढे कधीच कुणी श्री लावलं नव्हतं, ज्यांच्याकडे संपत्ती म्हणून काय होतं तर कपड्याचे फक्त तीन जोड, तुटलेली एक रबरी चप्पल, एक जुना चष्मा आणि रोख सातशे बत्तीस रुपये फक्त. या व्यक्तीला जेव्हा चक्क पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला तेव्हा त्यांनी सरकारला कळवलं की दिल्लीपर्यंत यायला पैसे नाहीत, पद्मश्री पोस्टाने पाठवा साहेब. अजब आणि अफाट आहे नाही? मी सत्यकथा सांगतोय ओडिशातील हलधर नाग या अवलियाची. कोसली भाषेत कविता लिहिणारे प्रसिद्ध कवी. कहर म्हणजे त्यांनी आजवर जितक्या कविता आणि वीस महाकाव्य लिहिली आहेत ते सर्व त्यांना तोंडपाठ आहेत. आणि आता तर संबलपूर विश्वविद्यालयात त्यांच्या हलधर ग्रंथावली भाग दोन याचा पाठ्यक्रमात समावेश करण्यात आला आहे. साधाच वेश, शक्यतो पांढरं धोतर, गळ्यात गमछा आणि बहुतेक वेळा अनवाणी फिरणारे हलधर एक अफलातून अवलिया आहेत. ही खरे तर इंडियन आयडॉल आहेत, पण कचकड्याच्या दुनियेतील रियालिटी शोमधल्यांना आपले चॅनेलवाले हिरो करतात, आयडॉल ठरवतात. खरे आयडॉल तर हलधरजीसारखे आहेत. चॅनेलवाल्यांचे त्यांच्याकडे लक्ष कधी गेले तर यांना पद्मश्री जाहीर झाल्यावर. श्री हलधरजी यांची जीवन कहाणी तुम्हालाही नक्की प्रेरणा देऊन जाईल. ते एका अत्यंत गरीब हरिजन कुटुंबातून आलेले. आई वडिलांचं निधन झाल्याने वयाच्या दहाव्याच वर्षी हलधरजी अनाथ झाले. त्यामुळे त्यांना इयत्ता तिसरीतच शाळा सोडावी लागली. पोटासाठी इतक्या लहान वयात ते ढाब्यावर खरकटी भांडी विसळण्याचे काम करू लागले.
त्यानंतर एका गृहस्थाला त्यांची दया आली व त्यांना एका शाळेच्या स्वयंपाकघरात काम मिळाले. तिथे थोडं स्थिरस्थावर आयुष्य त्यांना मिळालं. नंतर बँकेकडून त्यांनी शंभर रुपये कर्ज घेऊन पेन, पेन्सिल, शालेय वस्तूंच्या विक्रीचं छोटंसं दुकान टाकलं आणि त्यातूनच ते उदरनिर्वाह भागू लागले. आता त्यांच्यातील साहित्यिक कौशल्याबद्दल जाणून घेऊया. हलधरजी यांनी एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुमारास स्थानिक उडिया भाषेत राम शबरीसारखे काही धार्मिक प्रसंग निवडून त्यावर स्फुट लिहून ते लोकांना ऐकू लागले. भावनेने ओथंबलेले त्यांचे ते शब्द ऐकताना लोक गुंग होऊन जायचे. पाहता पाहता त्यांच्या रचना प्रचंड लोकप्रिय झाल्या. हळूहळू ती कीर्ती सर्वदूर पसरू लागली. अनेक नामांकित लेखक कवींनी याची दखल घेऊन विविध वृत्तपत्रातून त्यांच्याबद्दल भरभरून लिहिलं आणि अखेर दिल्लीपर्यंत त्यांची ही कीर्ती पोचली. त्यांना चक्क साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. अजून एक कहर म्हणजे स्वतः हलधरजी फक्त तिसरीपर्यंत शिकलेले, पण आज मितीस पोस्ट पाच पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी त्यांच्या साहित्यावर पी एच डी करत आहेत. त्यांच्याबद्दल इतकंच म्हणावंसं वाटतं की आप किताबों में प्रकृति को चुनते हैं, पद्मश्री ने प्रकृति से किताबें चुनी है. भोवती अनुकूल काहीच नसतानाही यश खेचून आणणारे, दगडालाही फोडून त्यातून बाहेर उगवून येणारे हलधरजीसारख्या लोकांची चरित्रे का वाचायची, तर आपल्यात आपल्या पुढच्या पिढीत त्यातून ऊर्जा यावी. सगळीकडे परिस्थिती खूप वाईट आहे, नाहीतर मी नक्कीच करून दाखवलं असतं, अशी कारणे देऊन निराश झालेल्यांसाठीच ही हलधरजींची कहाणी आपल्यासमोर एक आदर्श बनून राहील. काही हो, रडायचं नाही तर लढायचं आणि त्यातून जिंकायचं, हे मित्रांनो नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. राष्ट्रपती भवनात जेव्हा पद्मश्री पुरस्कार वितरण सोहळा झाला त्यावेळी राष्ट्रपती होते प्रणव मुखर्जी. त्यांच्या हस्ते सायना नेहवाल, श्री श्री रविशंकर, धीरूभाई अंबानी यासारख्या छप्पन्न दिग्गजांना पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यात ही एक व्यक्ती अशी होती ज्याबद्दल तिथे उपस्थित असलेल्यांनाही फार माहिती नव्हती. ज्या व्यक्तीनं अनेक संकटाचा सामना करत केवळ समाजात स्वतःला सिद्ध केले नाही, तर आपली एक वेगळी ओळख निर्माण केली, तेच ते हलधर नाग.
तिसरीतून ड्रॉप आऊट झालेल्या कवितर कवी कवीवर पाच जणांनी पी एच डी केले. एकोणीसशे पन्नासमध्ये ओडिशाच्या बारगड जिल्ह्यात हलधर यांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला. मोठ्या मुश्किलीनंच ते तिसऱ्या वर्गापर्यंत शिक्षण घेऊ शकले. ते दहा वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि त्यांनी शाळा सोडली, कारण घरची जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडली होती. त्यांनी एका मिठाईच्या दुकानात दोन वर्षे भांडी विसळण्याचे कामसुद्धा केले. गावातील सरपंचाने त्यांना शाळेत स्वयंपाकाचे काम मिळवून दिले. तिथे सोळा वर्षे त्यांनी ते काम केले आणि नंतर मग स्टेशनरीचं दुकान टाकलं. त्यांना कवितेची हळूहळू गोडी निर्माण झाली आणि पहिली कविता होती त्यांची धोनो बरगच्छ, म्हणजे जुने वडाचे झाड. ही कविता एकोणीसशे नव्वदमध्ये स्थानिक वृत्तपत्रात प्रकाशित झाली. त्यांच्या काही कविता वृत्तपत्र नियतकालिकांमधून प्रकाशित झाल्या आहेत. त्यांना त्यांच्या सर्व कविता आणि महाकाव्य तोंडपाठ आहेत. देहयष्टीने सर्वसाधारण असलेले हलधर यांनी अजूनही पायात चप्पल किंवा बूट घातलेले नाही. त्यांचा पोशाखही खूप सामान्य आहे. धोतर आणि बंडी एवढे अंग झाकण्यासाठी पुरेसे आहे आणि तोच त्यांचा पेहराव आहे. नाग म्हणतात, एका विधवेच्या मुलाचे आयुष्य अतिशय कठीण असते. प्रत्येक वेळेस नवे आव्हान आणि संकट तुमची वाट पाहत असते. त्यांच्या कविता आता देशातील प्रत्येक कित कित्येक विद्यापीठांमध्ये शिकवल्या जातात. संबलपूर विद्यापीठाने हलधर ग्रंथावली दोन मध्ये त्यांच्या प्रसिद्ध कविता संग्रहित केल्या आहेत. त्यांनी प्रामुख्याने समाज, धर्म, कला, संस्कृती आणि निसर्गावर कविता केल्या आहेत. सहासष्ट वर्षाचे हलधर नाग यांनी त्यांचे साहित्य कोसली भाषेत लिहिले. त्यांच्या अनेक कविता आणि वीस महाकाव्ये प्रसिद्ध झाले आहेत. मित्र हो, कवीला कोणत्याही शिक्षणाची गरज नसते, कारण कविता ही आतून जन्माला येते. म्हणूनच आपल्या मराठीतील सुद्धा बहिणाबाई कवी, बहिणाबाई चौधरी, अनेक संत महंत यांनी कुठलंही शिक्षण न घेता अनेक महाकाव्ये दिली. आपल्या संस्कृतीला त्यांनी खूप उंचीवर नेऊन ठेवलं, जे आप तुम्हा आम्हासारख्या उच्च शिक्षितांना सुद्धा जमलं नसतं. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.